नमस्कार श्रोत्यांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेबरोबरच श्रावणबाळ योजना आणि तत्सम मासिक अनुदानित योजनेच्या सर्व लाभार्थ्यांना दिनांक 1 जुलै 2025 आधी सावध होणे अत्यंत आवश्यक आहे. श्रोत्यांनो, या महिन्यापासून संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थी यादीत वेगवेगळे बदल करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यातील सर्व लाभार्थ्यांना जिल्हावार यादी प्रसिद्ध करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे तो सामाजिक न्याय व विशेष सहायता विभागाने या ठिकाणी घेतलेला आहे. श्रोत्यांनो, आत्ताच काही दिवसांपूर्वी आपल्या चॅनलवर एक व्हिडिओ प्रसिद्ध झाला होता आणि त्यामध्ये आम्ही तुम्हाला माहिती दिली होती की महाराष्ट्र राज्यातील अनेक लाभार्थ्यांचे म्हणजेच 22,600 लाभार्थ्यांचे नाव रद्द यादीमध्ये आलेले आहे किंवा पात्रता लाभार्थी यादीमधून त्यांचे नाव वगळून त्यांची एक वेगळी यादी निर्माण केली गेली आहे. तर या सर्व गोष्टींच्या अपडेट बरोबरच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की जर तुमचा हप्ता सुरळीत यावा किंवा अनुदान तुम्हाला दर महिन्याला योग्य प्रकारे प्राप्त व्हावे यासाठी कोणत्या गोष्टींची काळजी घेणे आवश्यक आहे किंवा जुलै महिन्यापासून महाराष्ट्र शासनाने तत्सम मासिक अनुदानित योजना, ज्यामध्ये श्रावणबाळ असो, संजय गांधी असो, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ असो किंवा इंदिरा गांधी विकलांगता योजना असो, या सर्व योजनांकरिता कोणकोणते बदल या जुलै महिन्यांपासून केले आहेत आणि कोणकोणत्या गोष्टींची काळजी घेणे अत्यंत आवश्यक आहे, या सर्व बाबींची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर चला श्रोत्यांनो, आता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. तर श्रोत्यांनो, सर्वात आधी तुमच्यासाठी खुशखबर मी या ठिकाणी सांगू इच्छितो की दिनांक 1 जुलै ते 6 जुलै 2025 या काळामध्ये पेमेंट शेड्यूलनुसार महाराष्ट्रातील अनेक लाभार्थ्यांच्या खात्यावर पेन्शन जमा होणार आहे आणि याचा शासन निर्णय या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. माझ्याकडे आत्ताच्या घडीला 21 जिल्ह्यांची यादी या ठिकाणी अवेलेबल झालेली आहे. म्हणजेच महाराष्ट्रातील 21 जिल्ह्यांच्या लाभार्थ्यांची यादी माझ्याकडे आत्ताच्या घडीला अवेलेबल आहे आणि जास्तीत जास्त जिल्ह्यांमध्ये 1 तारीख ते 6 तारीख, तसं तर 30 जूनपासूनच आहे, पण जुलैच्या दृष्टिकोनातून मी सांगतोय तुम्हाला 1 जुलै ते 6 जुलै हा जो सप्ताह आहे या सप्ताहामध्येच तुमच्या बँक खात्यामध्ये पेमेंट प्राप्त होणार आहे किंवा तुम्हाला जे आहे पेन्शन प्राप्त होणार आहे. आता पाहूयात आपण जुलै महिन्यामध्ये योजनेत कोणकोणते बदल करण्यात आलेले आहेत. तर श्रोत्यांनो, हा शासन निर्णय जाहीर झाला आहे दिनांक 28 जून 2025 या रोजी. त्या शासन निर्णयानुसार महाराष्ट्र शासनाने काही नवीन नियमांची भर या योजनेत घातलेली आहे किंवा या योजनेमध्ये जे आहे एक नवीन अपडेट करण्याचा विचार या ठिकाणी केलेला आहे, ज्यामध्ये जिल्हावार यादी प्रसिद्ध करून बोगस कागदपत्रे व बोगस लाभार्थ्यांची यादी तयार करून त्यांच्यावर पैसे वळते करून घेण्याची कारवाई करण्याचं या ठिकाणी कार्य होणार आहे, असं या शासन निर्णयामध्ये स्पष्टपणे नमूद करण्यात आलेलं आहे. म्हणजेच लाभार्थी जे पात्र लाभार्थी आहेत किंवा जे योग्य लाभार्थी आहेत, योजनेसाठी जे पात्र आहेत त्यांना अनुदान न मिळता बोगस लाभार्थ्यांना, फ्रॉड लाभार्थ्यांना अनुदान प्राप्त होऊ नये किंवा बोगस लाभार्थ्यांना जे आहे या योजनेचा लाभ मिळू नये या दिशेने एक पाऊल उचलताना या ठिकाणी आपल्याला महाराष्ट्र शासन पाहायला मिळत आहे. यातील दुसरा बदल म्हणजे श्रोत्यांनो, अद्ययावत तंत्रज्ञानाचा वापर करून जिल्हा निहाय यादी करून ती यादी प्रत्येक जिल्हा कार्यालयात तसेच प्रत्येक समाज कल्याण कार्यालयाबरोबरच तहसील कार्यालयात दर महिन्याला प्रसिद्ध करण्याचे आदेश देखील या शासन निर्णयाअंतर्गत दिल्याचे किंवा असल्याचे नोंदवले गेले आहे. म्हणजेच तुम्हाला जी लाभार्थी यादी आहे ही पूर्वी माहितीच्या अंतर्गत प्राप्त होत होती, परंतु आता ती यादी तुमच्या तालुका स्तरावर किंवा जिल्हा स्तरावर किंवा तुमच्या जवळच्या समाज कल्याण विभागात तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. जर तुम्ही पात्र असाल किंवा तुम्ही अपात्र असाल या सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला यादीमधून प्राप्त होणार आहे. ही यादी तुम्हाला आता सरळ सेवेमार्फत प्राप्त होणार आहे. श्रोत्यांनो, तुम्हाला यादी जरी मिळाली तरी सुद्धा काही गोष्टी महत्त्वाच्या आहे किंवा काही गोष्टी लक्षात घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. श्रोत्यांनो, काही वेळा तुम्हाला जे आहे तुमचं नाव लाभार्थी यादीमधून हटवलं जाण्याची दाट शक्यता असते. त्याची कारणे देखील आपण या ठिकाणी जाणून घेतली पाहिजे. त्यातील महत्त्वाचं कारण म्हणजे तुमचा मोबाईल क्रमांक, आधार क्रमांक, बँक पासबुक या सर्व गोष्टींना eKYC नसणे हे महत्त्वाचं कारण आहे. त्याचबरोबर दुसरं कारण DBT तुमच्या बँक खात्याला, बँक अकाउंटला लिंक नसणे किंवा तुमच्या बँक खात्याला तुमचे आधार लिंक नसणे किंवा तुमच्या आधारला तुमचा चालू मोबाईल क्रमांक लिंक नसणे हे त्यातील दुसरं कारण आहे. त्यानंतर तिसरं कारण म्हणजे फ्रीज किंवा डोमेट्री अकाउंट म्हणजेच जर लाभार्थी 3 महिने, 6 महिने किंवा 1 वर्ष या कालावधीमध्ये लाभार्थ्याने जर ट्रान्झॅक्शन केले नसेल किंवा लाभार्थी जर बँकेत जाऊन त्याने जर पगार उचलला नसेल तर तो व्यक्ती मृत आहे अशा आशंकेने देखील तुमचं जे मानधन आहे ते वळतं केलं जाऊ शकतं किंवा बंद केलं जाऊ शकतं किंवा तात्पुरती स्थगिती देखील त्याच्यावर आणली जाऊ शकते. त्याचबरोबर श्रोत्यांनो, कधीकधी प्रत्येक तालुक्यामध्ये लाभार्थी काउंटिंग सर्वे म्हणजे मोजणी सर्वे होत असतो. त्यामध्ये जर तुमचे स्थलांतर झाले अशी जर तलाठी कार्यालयाकडून किंवा तुमच्या ग्रामपंचायत कार्यालयाकडून तुमच्या तालुक्याला माहिती पोहोचली तरीसुद्धा तुमचं मानधन या ठिकाणी बंद केलं जाऊ शकतं. तर अशी काही महत्त्वाची कारणे आहेत. तर श्रोत्यांनो, याची डेट जी आहे ती निघून गेलेली आहे, म्हणजेच 30 जून. अर्थातच आजची डेट आहे, परंतु तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ कधीपर्यंत पोहोचेल, किती वाजता पोहोचेल याची आम्हाला किंवा आमच्या चॅनलला कल्पना नाही, परंतु महाराष्ट्र शासनाच्या गाईडलाईननुसार 30 जूनपर्यंत मागणीप्रमाणे तुम्हाला सर्व कार्यालयांमध्ये तुमची कागदपत्रे अपडेट करणे, ज्यामध्ये DBT, KYC, त्याचबरोबर नवीन अर्जदारांसाठी उत्पन्नाच्या दाखल्यासहित रहिवासी प्रमाणपत्र, डोमेसाईल सर्टिफिकेट या सर्व कागदपत्रांची जी आहे पूर्तता करणे आवश्यक होते. आणि मी सर्व लाभार्थ्यांकडून किंवा सर्व श्रोत्यांकडून आशा करतो की तुम्ही या सर्व गोष्टींची पूर्तता केली असेलच. तर श्रोत्यांनो, याची डेट जी आहे 30 जूनपर्यंत होती, आता ती डेट निघून गेलेली आहे, परंतु 1 जुलैच्या आधी तुम्हाला मी ज्या आत्तापर्यंत तुम्हाला गोष्टी सांगितल्या त्या गोष्टी करणे आवश्यक आहे किंवा त्या गोष्टींची काळजी घेणे आवश्यक आहे, त्या गोष्टींची तुमच्याकडे माहिती असणे देखील आवश्यक आहे. तर श्रोत्यांनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला याविषयीची प्रतिक्रिया द्यायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करण्याबरोबरच या व्हिडिओला इतरांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा योजनेच्या नवीन अपडेट्सविषयी माहिती होणार आहे. तर चला श्रोत्यांनो, पुढील व्हिडिओमध्ये आपण भेटूया नवीन विषयाच्या माहितीसह. तेव्हापर्यंत आम्हाला रजा द्या. धन्यवाद. नमस्कार.